चांदुर रेल्वे तालुक्यातील कुऱ्हा रोडवरील मीरा इंडस्ट्रीज मध्ये मंगळवारी सकाळी भीषण आगीची घटना घडली. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत डाळ मिल मधील संपूर्ण मशिनरी, चना आणि कच्चा माल जळून खाक झाला असून जवळपास 10 कोटी रुपयांहून अधिक आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. चांदुर रेल्वे येथील कुऱ्हा रोडवर असलेल्या मीरा इंडस्ट्रीज डाळ मिल मध्ये मंगळवारच्या पहाटेच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. काही वेळातच आगीने रौद्र रूप धारण करत संपूर्ण कारखाना आपल्या कवेत घेतला. कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांच्या ही आग लक्षात येताच त्यांनी तातडीने कारखाना मालक गगन यांना घटनेची माहिती दिली. मात्र तोपर्यंत आगीचा वेग प्रचंड वाढला होता. लगेचच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. घटनास्थळी धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, तिवसा, नांदगाव खंडेश्वर तसेच अमरावती येथून अग्निशमन वाहने दाखल झाली. तसेच अनेक तासांच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आले. या आगीत डाळ मिल मधील महागडी मशिनरीज, चना व इतर साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले असून प्राथमिक अंदाजानुसार 10 कोटी रुपयांहून अधिक आर्थिक नुकसान झाल्याची माहिती आहे. दरम्यान घटनास्थळी चांदूर रेल्वे पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात होते. स्थानिक नागरिक, कर्मचारी तसेच नव्याने निवडून आलेले लोकप्रतिनिधी यांनीही मदतीसाठी पुढाकार घेत आग आटोक्यात आणण्यासाठी सहकार्य केले.
माझं नाव पियुष किशोर कुमार गंगन आहे. मी मीरा इंडस्ट्रीजचा प्रोप्रायटर आहे आणि मालकही आहे, सेल्फ ओनर आहे. आणि सुमारे सुमारे आता एकंदरीत मला ॲक्च्युअल टायमिंग तर माहीत नाही, पण सकाळी माणसाचा 7-7:15ला फोन आला मला की भाऊ, धुवा निघून राहिला आहे मिलातून. तर आम्ही तसंच सर्वजण धावून आलो. मी आणि माझे दोन भाऊही धावून आले सकाळी आणि पाहिलं तर एकदम शॉर्ट सर्किटमुळे, एकंदरीत शॉर्ट सर्किटमुळेच म्हणावं लागेल, कारण की शॉर्ट मिल तर चालूच होती आमची, मिल बंद आहेच नाही. शॉर्ट सर्किटमुळेच ही आग लागावी. आणि सकाळी एवढा भयंकर आगीचा ताफा होता की आम्हाला समजूनच नाही राहिलं होतं की करावं कसं करावं. पण अग्निशामक दलांनी, आमच्या मित्र सहयोगाने आगीवर सध्या पूर्ण एकंदरीत कंट्रोल केलेला आहे. आणि अंदाजे अंदाजे जर तुम्ही पाहाल तर कमीत कमी 13 ते 15 करोड CRचं मालाचं नुकसान झालेलं आहे आणि 2 ते 3 CRचं कमीत कमी मशिनरीचं नुकसान झालेलं आहे. आणि जेव्हा हे एक वेळा पूर्ण होईल तर ॲक्च्युअल आकडा समोर येणार. आता अंदाजन मी तुम्हाला सांगू शकतो, पण जेव्हा पूर्ण हे क्लिअर होईल त्यानंतर मी तुम्हाला ॲक्च्युअल आकडा सांगू.
इथं मटेरियल काय काय होतं आपलं?
इथं चनाचं प्रोसेसिंग आहे, मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आपलं दाल मिल. इथं चना, चना डाळ, चुनी, त्याच्यानंतर कॅटल फीड, सर्वच मटेरियल होतं इथं.
सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र प्रचंड आर्थिक नुकसान झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आगीचे नेमके कारण व अंतिम नुकसानाचा आकडा तपासानंतरच स्पष्ट होणार असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या भीषण आगीत मीरा इंडस्ट्रीजचे मोठे आर्थिक नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, ही दिलासादायक बाब आहे.
चांदूर रेल्वे येथे मीरा इंडस्ट्रीजमध्ये आज मोठ्या प्रमाणात भीषण अशी आग लागलेली आहे. जिथे चण्याची प्रोसेसिंग होते, गंगन यांचं हे मीरा इंडस्ट्रीज असून या ठिकाणावर मशिनरी आणि मालासह त्यांचं 10 करोड रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आग ही भीषण लागलेली होती आणि ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागलेला त्यांचा अंदाज आहे. सकाळी 7 वाजताच्या दरम्यान त्यांना काही कामगारांनी इथं फोन करून त्यांना सांगितले की धुवा निघत आहे आणि पाहता पाहता आग एवढी भीषण झाली की त्या आगीमुळे मशिनरी आणि येथे असलेला माल पूर्ण जळून खाक झालेला आहे. अग्निशामक दल या ठिकाणी पोहोचला आणि त्यांनी या आगीवर सध्या नियंत्रण केलेलं आहे. सिटी न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.